नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आज एक नवीन वॅकन्सीज, महाराष्ट्र शासनाची आणखी एक अशी जाहिरात आलेली आहे ज्यामध्ये प्रत्येक व्यक्ती अप्लाय करू शकतो. दहावीपासनं तर BSc, 12th science ज्यांचं ज्यांचं झालेलं आहे सर्वजण अप्लाय करू शकतात. चला स्टार्ट करूया. महाराष्ट्र राज्याची गृह विभाग न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्याची या वॅकन्सीज आहे. बघा, फक्त मुंबईमध्येच पोस्टिंग राहणार नाही आहे, तर वेगवेगळ्या सिटीजमध्ये पोस्टिंग राहणार आहे. चला जाणून घेऊया एक्झॅक्टली ही भरती कशी आहे, काय एक्झाम होणार आहे, किती जागा आहेत, खरंच याच्यात अप्लाय करता येईल का सर्वांनाच, संपूर्ण इन्फॉर्मेशन. चला स्टार्ट करूया. बघा, पहिलं जर याचं सांगायचं झालं तर याच्यामध्ये पदं कोणते कोणते पदं आहे, तर वैज्ञानिक सहाय्यक आहे, वैज्ञानिक सहाय्यक, त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक आहे चौथ्या नंबरची पोस्ट, त्यानंतर आहे वरिष्ठ लिपिक आहे, त्यानंतर आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक आहे आणि व्यवस्थापक आहे. म्हणजेच एकूण जर 7 टाईपचे वेगवेगळे पदं आहे. यामध्ये पोस्टिंग कुठे कुठे राहणार आहे ते सांगून देतो आधी तुम्हाला. बघा, महाराष्ट्र राज्याच्या अधिपत्यात मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, त्यानंतर रत्नागिरी, धुळे, ठाणे, सोलापूर प्रयोगशाळा गट क संवर्गातील सरळसेवा खालील पदं रिक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. म्हणजेच या सर्व सिटींमध्ये तुम्हाला पोस्टिंग मिळणार आहे. म्हणजेच असं नाही की फक्त मुंबईलाच याची पोस्टिंग राहणार आहे, तुम्हाला तुमच्या सिटीतसुद्धा पोस्टिंग मिळणार आहे. म्हणून हे चांगला एक अपॉर्च्युनिटी आहे. आता बघा कुठले कुठले पदं आहे, तर पदं व्यवस्थित समजून घेऊ. पहिलं आहे वैज्ञानिक सहाय्यक. वैज्ञानिक सहाय्यकचे आहे 54 जागा, 54 जागा आहे. आता वैज्ञानिक सहाय्यकला काय क्वालिफिकेशन मागितलेलं आहे ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर आहे वैज्ञानिक सहाय्यक संगणक, गुन्हे, ध्वनी. आता हे एक वैज्ञानिक सहाय्यकची एक वेगळी फील्ड आहे, त्यामध्ये ही जागा आलेली आहे. 15 वॅकन्सीज आहे आणि S13 नुसार सॅलरी आहे, म्हणजे जवळपास 60 ते 70 हजार स्टार्टिंग सॅलरी तुमची राहणार आहे. त्यानंतर बघा वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र आहे, S13 आहे, 2च वॅकन्सी आहे. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक हे चांगली अपॉर्च्युनिटी आहे. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक बघा, यामध्ये तुम्हाला S8 राहणार आहे, S8 salary राहणार आहे, 30 वॅकन्सीज इथे राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे बघा वरिष्ठ लिपिक आहे, वरिष्ठ लिपिकच्या 5 जागा आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता S8च्या नुसार सॅलरी राहणार आहे. त्यानंतर आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक आहे. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकला 18 पोस्ट आहे आणि इथे 10वी बेससुद्धा विद्यार्थ्यांना अप्लाय करता येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे व्यवस्थापकची एक पोस्ट आहे, मॅनेजर. ओके, चला ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. क्वालिफिकेशन आपण पुढे बघणार आहोत, एक्झाम कशी होणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. बघा ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा आहे, ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, व्यवस्थित ऑनलाईन फॉर्म भरायचा, संपूर्ण डॉक्युमेंट्स वगैरे व्यवस्थित द्यायचे. यामध्ये बघा पहिलं जे आहे वैज्ञानिक सहाय्यकला सायंटिफिक असिस्टंट ही म्हणजे इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. तुम्हाला S13 नुसार सॅलरी राहील, जवळपास स्टार्टिंगच पगार तुम्हाला 60,000च्या जवळपास राहील. यामध्ये एकूण पदं किती आहेत तर एकूण 54 पदं आहे, एकूण 54 पदं आहे आणि यामध्ये बघा आरक्षण प्रवर्ग वेगवेगळे पदं राहणार आहे, त्यामध्ये डिवाईड झाले राहील ते पदं. यामध्ये क्वालिफिकेशन काय मागितलेलं आहे बघा, क्वालिफिकेशन काय मागितलेलं आहे, विज्ञान शाखेत रसायनशास्त्र विषयासह मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण, म्हणजेच तुमचं BSc झालं असणं गरजेचं आहे. BSc ते सुद्धा केमिस्ट्रीसोबत असणं गरजेचं आहे. किंवा न्यायसहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठात कमीत कमी दुसऱ्या वर्गातील पदवी, म्हणजे तुमचं जे पर्सेंटेज वगैरे चांगले असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची जी डिग्री आहे ती दुसऱ्या वर्गाच्या पदवी दर्जाची म्हणजे सेकंड क्लासमध्ये तुमचं उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पर्सेंटेज जवळपास 60%च्या जवळपास असणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्हाला BSc जर तुमचं झालं असेल तेही तुमचं रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री असेल तर तुम्हाला अप्लाय करता येईल. ठीक आहे, समजलं. यामध्ये तुम्ही याचं PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे काही स्पेशल या भरतीसाठी आपण एक स्पेशल टेलिग्राम चॅनल बनवू, त्यामध्ये याचं PDF मी अवेलेबल करून देईल. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल, तिथे याचं PDF मिळून जाईल. ठीक आहे, आणि यासाठी जे काही इम्पॉर्टंट नोट्स आहे, हे जे पदासाठी तुम्ही अप्लाय करणार आहात याचे इम्पॉर्टंट नोट्स, मॉक टेस्टसुद्धा आपण अवेलेबल करून देऊ. ठीक आहे, चला यासाठी यामध्ये कुठले कुठले कशा प्रकारे तुमच्या कॅटेगरीला जागा आहे ते तुम्ही याच्या PDFमध्ये बघून घ्यायचं. त्यानंतर बघा, त्यानंतरसुद्धा वैज्ञानिक सहाय्यक आहे. यामध्ये भौतिकशास्त्र, विज्ञान शाखेत भौतिकशास्त्र किंवा संगणकशास्त्र जर असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणीतील पदवी अथवा अभियांत्रिक शाखेतील संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान किंवा न्यायसहाय्यक विज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी, म्हणजेच तुमच्याकडे BSc physics किंवा BSc तुमचं कम्प्युटरमध्ये असणं किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा अभियांत्रिक शाखेतील म्हटलं आहे ते इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला संगणकमध्ये म्हणजेच कम्प्युटरमध्ये इलेक्ट्रॉनिक्समध्ये जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर post graduate diploma in digital and cyber forensic and related law. ठीक आहे, तर यावर जर तुमचं झालं असेल तर तुम्ही अप्लाय करता येईल. ठीक आहे, हे सुद्धा क्वालिफिकेशन याला लागू आहे. ओके, चला पुढचं बघा, हे सुद्धा चांगली अपॉर्च्युनिटी आहे ज्यांचं इथे झालेलं आहे. 15 वॅकेन्सी आहे यात पण ज्यांचं हे क्वालिफिकेशन आहे. जर तुमचं BSc फिजिक्ससोबत झालं असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुमचं BSc जे आहे ते कम्प्युटरमध्ये झालं असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. अभियांत्रिक म्हणजे इंजिनिअरिंग झालं असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यायची आणि पर्सेंटेज जास्त असणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही कॅटेगरीनुसार जागा व्यवस्थित बघून घ्या. आता वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र, वैज्ञानिक सहाय्यक सायंटिफिक असिस्टंट, यामध्ये मानसशास्त्रामध्ये काय म्हटलेलं आहे, मानसशास्त्र विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा शासनाने त्यास सक्षम म्हणून घोषित केलेले अन्य आहार्थ. ठीक आहे, तर मानसशास्त्रामध्ये तुमची विषयाची पदवी असणं गरजेचं आहे, ग्रॅज्युएशन तुमचं त्यामध्ये असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर जर तुमच्याकडे ते असेल तर त्यासाठी अप्लाय करा. दोनच वॅकन्सी आहे यामध्ये.
आता बघा, प्रयोगशाळा, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक. आता वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक जे आहे त्यांच्या जागा आहे एकूण 30 जागा आहे, 30 जागा आहे. तर यामध्ये तुम्हाला काय क्वालिफिकेशन मागितलेलं आहे? विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, HSC परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे 12वी जर सायन्स झालं असेल तर सर्वात छान अपॉर्च्युनिटी. 12वी सायन्स जर तुमचं झालं असेल तर या 30 जागेसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, चांगली एक अपॉर्च्युनिटी आहे. यामध्ये तुम्ही कॅटेगरी वाईज जागा बघून घ्या, तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहे. OBCला 5 जागा आहे. त्याच्यानंतर जर एक यामध्ये जर सांगायचं झालं, अजला 4 जागा आहे, अजला 2 आहे. ठीक आहे, ते कॅटेगरी वाईज तुम्ही जागा बघून घ्या. चांगली अपॉर्च्युनिटी आहे, 30 जागा आहे. फक्त 12वी सायन्स जर झालं असेल तर 30 जागेसाठी तुम्ही या 30 जागे चा छान चान्स मिळालेला आहे. ठीक आहे, चला पुढचं बघूया. आता आहे वरिष्ठ लिपिक. वरिष्ठ लिपिकच्या 5 जागा आहे. ठीक आहे, वरिष्ठ लिपिक यामध्ये वरिष्ठ लिपिक भांडार यामध्ये विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे HSC science आपल्याला मागितलं आहे. त्यानंतर बघा आणखी एक अपॉर्च्युनिटी आहेच असं नाही. बघा, कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक हे सुद्धा चांगली अपॉर्च्युनिटी आहे एक. यामध्ये तुम्हाला S7 नुसार पेमेंट मिळणार आहे. 18 जागा आहे, 18 जागा आहे. फक्त तुम्ही 10वी पास असणं गरजेचं आहे. 10वी पास जर तुम्ही असाल तर तुम्ही कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकसाठी अप्लाय करता येईल. 18 जागा आहे, हे सुद्धा एक थोडी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जर तुम्ही यासाठी एलिजिबल असाल तर नक्की अप्लाय करा. फक्त 10वी पास जरी झाले असाल तरी तुम्हाला अप्लाय करता येईल. ठीक आहे, त्यानंतर आहे व्यवस्थापक. व्यवस्थापकचं एकच पद आहे. ठीक आहे, त्यामध्ये माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र SSC उत्तीर्ण आणि त्यानंतर त्यामध्ये खानपान कॅटरिंग क्षेत्रातील किमान 3 वर्षाचा अनुभवसुद्धा मागितलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हे संपूर्ण होतं. आता या सर्व भरती, या सर्व पोस्टसाठी जर तुम्ही तयारी करत असाल, जसं तुम्ही कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी नोट्ससुद्धा आणि MCQ pattern, IMP नोट्ससुद्धा मी अवेलेबल करून देईल. त्यातनं अभ्यास केला तर नक्की यामध्ये तुम्हाला फायदा होईल. ठीक आहे, आता बघा यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन तुमची एक्झाम ऑनलाईनच होणार आहे. एक्झाम कधी होईल त्याची डेट तुम्हाला या वेबसाईटवर मिळणार आहे. त्याचबरोबर ज्याचे जे तुमची एक्झाम होणार आहे.